हॅलो फ्रेंड्स, श्रावण महिना सुरू आहे आणि सर्वांचे विविध उपवासही सुरू असतील. श्रावणी सोमवार, शुक्रवार, अंगारकी आणि कुणाकुणाचा महिनाभरही उपवास असेल. तर या महिन्यामध्ये उपवास करणे आरोग्यासाठी हितकरही आहे. असे का, तर ते आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणारच आहोत. श्रावण महिना हा पावसाळ्याचा शेवटचा महिना असतो, म्हणजे ऑगस्टचा महिना. जून आणि जुलैमध्ये भरपूर पाऊस पडून गेलेला असतो. श्रावणामध्ये त्या मानाने पाऊस कमी असतो, पण दिवसभर रिमझिम असा पाऊस या महिन्यामध्ये महिनाभर सुरू असतो. अशा वातावरणामुळे आजारी पडणे सहज शक्य आहे. कुणाला या महिन्यामध्ये ताप येतो तर कुणाला खोकला होतो. मेनली या महिन्यामध्ये आपला जाठराग्नी मंद असतो, म्हणजे आपण जो आहार घेतो तो खूप वेळाने पचतो. त्यामुळे या महिन्यामध्ये आपला आहार हा एकदम हलका असा घ्यावा आणि वारंवार जेवण करणे या महिन्यामध्ये टाळावे. आणि आता श्रावणातल्या उपवासाबद्दल बोलूयात. तर या महिन्यामध्ये उपवास का बरं करावे? श्रावण हा धार्मिक महिना आहेच, पण या महिन्यामध्ये भूकही मंदावलेली असते, आपला जाठराग्नी मंद असतो. त्यामुळे या महिन्यात कमीत कमी आठवड्यातून एक तरी उपवास करावा आणि आपल्या जाठराग्नीला आराम द्यावा. याने आपला जाठराग्नी प्रदीप्त व्हायला मदत होते आणि आपल्या शरीरात जो साचलेला आम असतो, आम म्हणजे न पचलेले अन्न जे शरीरात पडून असते किंवा आजच्या भाषेत बोलायचं गेलं तर टॉक्झिन्स, हे व्यवस्थित पचून बाहेर पडण्यास मदत होते आणि पुढे आपल्याला व्यवस्थित कडकडून चांगली भूक लागण्यास मदत होते. तर या महिन्यामध्ये उपवासासाठी काय खावे? आपण आधी बघितलेलंच आहे की या महिन्यामध्ये लघु आहार म्हणजेच पचायला हलका असा आहार घ्यावा. एक दिवस शक्य असेल तर पूर्ण उपवास करावा, जर शक्य नसेल तर असे करू नये. म्हणजेच त्या दिवशी दिवसभर जेव्हा तहान लागेल तेव्हा घोटभर कोमट पाणी प्यावे असा उपवास. पण हा उपवास सगळ्यांना शक्य होत नाही, त्यामुळे ज्यांना शक्य असेल आणि ज्यांना सहन होते त्यांनीच हा उपवास करावा. दूध पिऊन उपवास करावा, म्हणजेच जेव्हा भूक लागेल तेव्हा एक भांडभर दूध प्यावे असा उपवास करावा. फल आहार घेऊन उपवास करावा, म्हणजेच त्या दिवशी फक्त फळे खावी असा उपवास. ज्यांना भूक सहन होत नाही अशांनी राजगिऱ्याची वडी दुधात घालून ते दूध प्यावे किंवा राजगिऱ्याचा शिरा करावा किंवा शिंगाड्याचे थालीपीठ करावे किंवा वरई खाऊन उपवास करावा. असा उपवास केला तर तो तुम्हाला बाधत नाही आणि तुमचा जाठराग्नी प्रदीप्त होण्यास मदतही करतो, शरीरातले टॉक्झिन्स बाहेरही काढतो आणि शरीर हलके होण्यास मदत करतो. जर तुम्ही असा उपवास केला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला नक्कीच फ्रेश वाटेल आणि तुमचे शरीर हलके वाटेल, मन प्रसन्न राहील आणि तुम्हाला जास्तीत जास्त देवाची साधना आराधना करता येईल. त्यामुळे नक्कीच असाच उपवास करावा. आपण बघतो की बरेच जण उपवास करतात पण त्या दिवशी उपवासाचे वेगवेगळे जड पदार्थ खाऊन तो उपवास केला जातो. म्हणजेच साबुदाणा खिचडी, वरई आणि शेंगदाण्याची आमटी, वेफर्स आणि उपवासाचे तळलेले पदार्थ असे विविध पदार्थ खाऊन बरेच जण उपवास करतात. असे सगळे खाऊन केलेला उपवास हा रोजच्या जेवणापेक्षा जास्त त्रासदायक असतो आणि यामुळे रोजच्या जेवणामुळे जे त्रास होत नाही तेही त्रास सुरू होतात. जसे की पोट गच्च होणे, पोटामध्ये गॅसेस पकडणे, कुणाकुणाला पोट साफ न होणे अशी तक्रार होते आणि कुणाकुणाला पाईल्स सारखा त्रासही सुरू होतो. कुणाचे पित्त वाढते तर कुणाचे डोके दुखते, असे विविध त्रास सुरू होतात. तर आता समजलेच असेल की असे विविध त्रास का होतात. तर यानंतर जेव्हा उपवास कराल तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी नक्की लक्षात ठेवाल आणि हलका आहार घेऊनच उपवास कराल. आणि ज्यांना उपवास सहन होत नाही त्यांनी आपले रोजचे साधे जेवण जेवून देवाची साधना करावी, यानेही आपले मन आणि बुद्धी प्रसन्न राहते. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही श्रावणात उपवास करत असाल तर नक्की आता आपण जे बघितलंय तसाच उपवास करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.